श्रीगोंदा तालुक्यातील बेलवंडी गावात पडलेल्या विजेच्या तारांचा शॉक लागून शेतकऱ्याचा जागीच मृत्यू झालाय. त्यासोबत दोन शेळ्या देखील मरण पावल्यात. संभाजी किसन वाळके असं मृत शेतकऱ्याचं नाव आहे. याबाबतची सविस्तर माहिती अशी की बेलवंडी गावातील वाळके वस्तीवरील शेतकरी संभाजी किसन वाळके हे सकाळीच शेळ्या घेऊन नदीच्या कडेला शेळ्या चरायला घेऊन गेले होते. मात्र नदीच्या कडेला असलेल्या शेतात दोन विद्युत खांब रात्री पडलेल्या पावसात खाली पडले होते. विजेचे खांब पडून सुमारे अठरा तास उलटले तरी देखील त्यातील विद्युत पुरवठा चालू होता. दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास शेळ्या चरत असताना विद्युत प्रवाह असणाऱ्या तारेजवळ गेल्या आणि त्यांना विद्युत प्रवाहाचा धक्का लागला. यावेळी हे देखील जवळच असल्यानं त्यांना सुद्धा या विद्युत प्रवाह तारेचा तीव्र धक्का लागला, त्यामुळे ते जागीच निधन पावले. ही बाब संभाजी वाळके यांच्या नातेवाईकांच्या लक्षात आल्यानं त्यांनी तात्काळ जवळच असणाऱ्या विद्युत ट्रान्सफॉर्मरचा विद्युत पुरवठा खंडित केला. परंतु तोपर्यंत संभाजी वाळके यांच्यासह दोन शेळ्या मृत्युमुखी पडल्या होत्या. रात्रीच दोन खांब खाली पडले होते. ही बाब विद्युत महावितरणच्या लक्षात आल्यावर त्यांनी विद्युत पुरवठा खंडित करणे गरजेचं होतं. मात्र सदर विद्युत प्रवाह अखंडपणे सुरू राहिल्याने आज एका शेतकऱ्याचा बळी गेलाय. महावितरण विभागाच्या चुकीमुळे शेतकऱ्याचा मृत्यू झालाय अशा शब्दात महावितरणच्या संदर्भात बेलवंडीचे माजी सरपंच उत्तम डाके यांनी जाहीर निषेध केलाय.
काल रात्री पाऊस अ, झाला, त्यामध्ये आमच्या शेतामध्ये पोल, विजेचे पोल पडले, त्याची वायर पण खाली तुटून पडली. सकाळी का आज सकाळी आमचे सासरे संभाजी वाळके हे शेतामध्ये शेळ्या चारायला म्हणून गेले. त्यांना काहीच अंदाज नव्हता की ही लाईट चालू आहे की बंद आहे, त्यामुळे ते सहज गेले. त्यांच्या शेळ्याही तिथे दोन चिकटल्या, त्या शेळ्याही गेल्या आणि त्यांना त्या शेळ्याच्या आशेने ते पुढे गेले, तेही चिकटून जागेवरतीच गेले. त्यामुळं माझी इलेक्ट्रिक बोर्डाला अशी विनंती आहे की उद्याच्या काळात ही अशी घटना कुणाच्याही कुटुंबामध्ये नाही घडावा म्हणून त्यांनी आम्हाला न्याय द्यावा. एवढी स- सदर घटनेला श्री महावितरण जबाबदार आहे अशी माझी विनंती आहे त्यांना.
एवढं सांगायचं. हां.